आता या प्रकरणामध्ये महिला आयोगाने अक्षरशः सात दिवसांनंतर रुपाली चाकणकर इथे आल्या, भेट देऊन गेल्या, इथे जवळच त्या राहिल्या आहेत खरं तर. पण त्यांनी असं सांगितलं की आम्ही पस्तीस हजार केसेस निकाली काढल्यात, ही सुद्धा केस आम्ही निकाली काढू, तुमच्या सुद्धा तीन केसेस होत्या असं त्यांनी सांगितलं आणि त्या निकाली सुद्धा काढल्यात.
फक्त कागदावरती आहे आणि प्रॅक्टिकलमध्ये काही नाही आहे. जरी प्रॅक्टिकलमध्ये असतात तो आज ही मुलगी आज आज ही माझ्यासोबत आलेली आहे. अशी खूप काही मुलगी आहे जे खूप पच्चीस वर्षाची आजची आहे आणि त्यांच्यावरती अत्याचार झालेला आहे आणि महिला आयोगकडे जातात पण न्याय भेटत नाही.
नाही, महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर यांना या पदावरून खाली खेचावं अशी मागणी केली जाते. तुम्हाला काय वाटतं, त्या या पदासाठी योग्य आहेत की नाही?
त्यांना स्वतः राजीनामा द्यायला पाहिजे, क्योंकि त्या काय काम करत नाही आणि त्यांच्यासाठी फक्त हे महिला आयोग आहे, खुर्ची आहे आणि प्रचार प्रसार करण्यासाठी आहे. पण मी असं म्हणते की हे महिलांच्यासाठी खूप मोठा एक कोर्ट आहे ज्याच्यामध्ये तुम्ही न्याय देऊ शकता, तर तुम्ही त्याच्यामध्ये असक्षम ठरलेला आहे, तर तुम्हाला स्वतः राजीनामा द्यायची गरज आहे.
पण त्या जेव्हा काल इथेच पत्रकार परिषद त्यांनी घेतली तेव्हा त्या असं म्हटलं की ज्या ज्या त्यांच्यावरती टीका करतायत ही चिल्लर अँड चिल्लर खूप वाचतीये म्हणून मी उत्तर देते असं म्हटलं.
चिल्लर त्यांना <laughs> ज्या लोकांवरती त्या मोठा झाले त्या लोक आज त्यांना चिल्लर वाटते. तर हे चिल्लर तोपर्यंत आता थांबणार नाही जोपर्यंत तुम्ही राजीनामा देत नाही, क्योंकि हे फक्त आम्हाला काही त्यांच्याशी लेणं घेणं नाहीये, पण आज ग्राउंड लेवलवरती मी पण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जे काम करते त्याच्यामध्ये मी बघितलेलं आहे की आज इतका महिलांवरती अत्याचार वाढत चाललाय. आज हे तो मोठा मुद्दा आहे तो लोकांच्या समोर आला, पण आज गोरगरीब अशी महिला आहे ज्यांना पोलीस लोक सहा सहा आठ आठ दहा दहा तास बोलवून पोलीस स्टेशनमध्ये बसवतात, पण पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट सुद्धा घेत नाही, अशी महिला आहे. आणि महिला आयोग काय काम करत नाही त्याच्यामध्ये मी स्वतः बघितलेला. जरी रुपालीताई तुम्ही काम केलेला तर तुम्ही माझ्या समोर आकडा नाही त्या सगळी महिलांना आणून दाखवा, जरी नाही तर मी तुम्हाला तुमच्या समोर ते तेहतीस हजार नऊशे एकाहत्तर महिला जे तुम्ही आकडा सांगितलेला ते सगळे मी तुमच्या समोर आणते की तुम्ही किती महिलांचं काम नाही केलेलं.
राष्ट्रवादीचे नेते कुठेतरी या सगळ्यामध्ये आरोपी असताना जाणून बुजून महिला आयोग काम करत नाही असं वाटतं का?
हा, ते तो आहे, ते तो आहे. महिला आयोग बीजेपी राष्ट्रवादी सगळ्यांचे पाप ढकण्याचं काम करतात, त्याच्यामध्ये काही नाही.
या प्रकरणात तरी वैष्णवी हगवणे यांना महिला आयोग न्याय देईल असं वाटतं?
महिला आयोग देऊ शकत नाही. कोर्टामध्ये शंभर टक्के मला विश्वास आहे, कोर्टामध्ये वैष्णवीला शंभर टक्के न्याय भेटणार.
टेक्निकल आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण.
जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज Ajeenkya D Y Patil University, the innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.